आणि आलेल्या मरणालाही जगायला शिकवलं. असे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पावनभूमीतून आलोय. म्हणून असं मला असं वाटतं, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. देवाकडे एक फुल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे एक फुल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे राहिले एक घर मागितलं तर देवाने अख्खा राजवाडाच दिला. देवाकडे प्यायला पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्रच दिला. परंतु जेव्हा देवाकडेच देव मागितला तर देवाने छत्रपती शिवाजी महाराजांना दिलं. शेवटी जाता जाता अनंत राऊत यांनी शिवाजी महाराजांवरती केलेली कविता आहे, ती तुम्हाला मी ऐकवते. जात धरम सोडून दिली लढाया तलवार, जात धरम सोडून दिली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. नीतिमत्ता शिकवली, स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, स्वाभिमान शिकवला, राजा तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार तरी देवाहून थोर, नाही देवाचा अवतार तरी देवाहून थोर, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं रान. आला जाळीत अफजल्या रयतेचं उभं रान, आला जाळीत अफजल्या रयतेचं उभं रान, भाटविला पतिव्रता लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढला, त्याचा कोथळा काढला, केला माझा थंडगार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला, तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास ह्यो मर्दांचा सैताना शिर भिडला. ज्योत विझली देहाची, ज्योत विझली देहाची, नाही मानली रे हार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. किती लढले मावळे हाती घेऊन मरण, किती लढले मावळे हाती घेऊन मरण, किती लढले मावळे हाती घेऊन मरण, स्वराज्याला बांधलं बलिदानाचं तोरण. धन्य ते मावळे होते, धन्य ते मावळे, धन्य त्यांचे घरदार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची, ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची, ज्याने वाचवली शिवशाही, काय गरज ग्रंथाची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, साऱ्या धर्मांचा सार माझ्या राजानं उघडलं, नवसमतेचं दार, नवसमतेचं दार. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टवधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनिधी धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.